हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. So welcome back to my YouTube channel Dipali sorte's vlog. So आजचा व्लॉग खूप खूप स्पेशल असणार आहे, कारण की मी चालली आहे ते म्हणजे मुंबईला आणि मुंबईमध्ये जाते आहे ते म्हणजे धारावी, जिथे माझा जन्म झाला आहे. धारावी, बाप रे! तुम्ही आतापर्यंत धारावीबद्दल भरपूर ऐकलं असेल की अ, पूर्ण आशिया खंडातली सगळ्यात मोठी जी काही स्लम एरिया असेल किंवा झोपडपट्टी म्हणा, तर ती म्हणजे धारावी. सो जन्म तिकडेच झाला आहे, त्याचबरोबर मी लहानाची मोठी पण तिकडेच झाली आहे. म्हणजे आम्ही अ, लहानाचं मोठं आम्ही ॲक्च्युली मामाकडे झालो आहोत. सो धारावी हे आमचं खूप खूप म्हणजे एक अ, आठवणीचं ठिकाण आहे, जिथे आमच्या खूप अशा आठवणी आहेत आणि खूप अशा मेमरीज आहेत की जे तिथे आम्ही गेल्यावरती आमचं एकदम सगळं असं डोळ्यासमोर येतं. सो आता त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला नेते. जर अ, तुमचं कोणी धारावीमध्ये राहत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर बघूयात आता हा ब्लॉग तुम्ही बघत राहा कंटिन्यू. ॲक्च्युली जाण्याचं कारण असं की अ, चुलत मामा जो आहे, सो त्याच्या मुलीचं बारसं पण आहे आणि बड्डे पण आहे. सो त्यानिमित्ताने आम्ही मामा पण तिकडेच राहतो. सो म्हटलं की आपण अ, अ, मामाचं घर पण दाखवूया, जे की धारावीमध्ये आहे, आणि बड्डे आणि अ, बारशाचा व्लॉग पण करूया. सो आता हा व्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे, खूप मस्त असणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मामाचं घर पण दाखवेल मी. आता त्यांनी अ, अ, काय म्हणतात, सो आधीचं जे घर होतं ते आता नाही आहे, जिथे आम्ही अ, खूप आमच्या आठवणी होत्या, म्हणजे त्याच ठिकाणी आहे, पण आता सगळं इनॉग्रेट केलेलं आहे, एकदम नवीन केलेलं आहे. सो खूप छान असणार आहे व्लॉग, नक्की बघा आणि कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. सो चला, जस्ट टोल नाक्याला पोहोचलोय आता. आता इथून बघायची गाडी कोणती मिळते त्याने जायचं. सो असं टोल नाक्याला उभं राहावं लागतं आणि जी गाडी मिळेल त्या गाडीने मुंबईला जावं लागतं. मग बस असो, टॅक्सी असो किंवा मग कुठलीही प्रायव्हेट गाडी कोणतीही असो. सो असं शेअरिंग करून सुद्धा जाऊ शकतो. आता बघू कधी गाडी मिळते. कधी कधी गाडी टायमावरती पण मिळते आणि कधी कधी उशीर लागतो. सो आता बघूया, पण खरं तर टायमावर मिळायला पाहिजे. ना शिवशाहीमध्ये आम्ही बसलोय फायनली आणि आता निघालोय. आता बघूयात किती टाइम लागतोय जायला. आता बघूया किती टाइम लागतो जायला. सो कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. सो आता जस्ट पोचलोय आम्ही माटुंग्याला. आता इथून टॅक्सी केली आहे, आता चाललोय धारावीकडे. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
जस्ट पोचलो आम्ही धारावीमध्ये आणि आमच्या एरियाचं नाव आहे धारावी कुंभारवाडा. सो आम्ही कुंभारवाड्यामध्ये राहतो आणि इथेच खूप साऱ्या आठवणी आहेत आमच्या आणि खूप फिलिंग एकदम नॉस्टॅल्जिक. आणि आता हे आहे आमचं घर. येस.
सो असं आहे आमचं मामाचं घर. हे आहे किचन, हा आहे हॉल. सो येस, असं आहे. आणि हे माझे आजी आजोबा म्हणजे माझ्या आई आणि आणि हा आहे बेडरूम, पोटमाळा. सो असं आहे. बाबासाहेबांची मूर्ती आहे याच्यामध्ये. ही फ्रेम मी गिफ्ट केली आहे. आणि हे असं काहीसं आहे. इथे आहे वॉशरूम. काय झालं जा? सो येस, असं काहीसं आहे घर. धारावीचा रूम आहे, धारावीचा, समजलं का? कमी समजायचं नाही. आणि आमचा प्रणीत लहानपणीचा, तुम्ही त्याला बघाल ना आता. आणि हे माझे क्यूट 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 सेक्शन आहे, माझे फेवरेट आहे. सो ॲक्च्युली आता घरात कोणीच नाही आहे आणि फक्त दाराला कडी लावूनच गेलेले, कारण की त्यांना माहिती होतं आम्ही येतोय म्हणून. सो ते तिकडे गेलेत. आता मी पण पटकन रेडी होते आणि निघूयात आपण. सो आता बघत राहा कंटिन्यू ब्लॉग. आणि हो, त्याचबरोबर तुम्हाला माझं हे मामाचं घर कसं वाटलं नक्कीच सांगा. आणि इथेच सगळं माझं बालपण गेलेलं आहे. सो येस, फिलिंग अमेझिंग. खूप छान वाटतं मला इकडे येऊन. माझं सगळं बालपण इकडेच गेलेलं आहे. सो येस, आता आम्ही रेडी झालोय आणि आता खूप उशीर झाला, निघतो आता. चला भेटूया आता. पोहोचलोय आणि आम्हाला याला खूप उशीर झाला खरं तर. सो बर्थडे पण झालाय आणि नाव पण ठेवून झालेलंच आहे. असू दे काय नाही, पण आम्ही सगळं भेटलोय. हे बघा, सगळ्या फॅमिली आली.
मामाने बोललेला. आपण थांब थांब थोडा वेळ देतो, थांब.
युट्यूबर
बस का?
याला म्हणता वयाला.
बघितलं नाही का युट्यूब वरती?
हा आहे आमचा भाभी युट्यूबर, म्हणजे आता पण आहे मला युट्यूबर.
आलाय आलाय अरे बापरे, हाय कर हाय कर.
युट्यूब करतोय. ही पण इकडे पण आहे, इकडे पण आहे.
आणि ही तर मामा एक नंबर आहे. सगळ्या युट्यूबर.
दादा, हे घे रे.
प्रांजल येते, प्रांजल येते, प्रांजल येते. तो आज आमची मीटिंग, मी चीफ प्रमोटर झाला.
ही करी.
चीफ प्रमोटर
खायला देत नाही. बघा बघा, यांनी सगळ्यांनी खाऊन टाकलंय. एकच प्लेट दिली आम्हाला. एकतर शेवटचं आम्ही आलोय.
हा ना? आता सगळे
कुठे गेला? घ्या तुम्ही पण खाऊन.
जागृती आता सगळी आले, वरती आलेत तर
वेफर अलाउड नाही मला, कडक आहे म्हणून.
नाही, आता घरी आले, आता तिथून सगळे एकत्र येतील खाली आता.
हे आमचे कन्या खाऊजी, दाखव ना त्यांना.
फायनली आता प्रणवी आलेली आहे व्लॉग मध्ये. इतका वेळ नव्हती.
बाबू बाबू.
जिचा बर्थडे आहे आणि जिचा बारस आहे. Birthday girl.
इकडे बघ, इकडे बघ बाबू.
प्रणवी, कोण वाजवतंय?
हा, बहुतेक तुम्ही आलेला, मा- मला पण आठवत आहे. खुर्चीमध्ये बसलेल ना तुम्ही? हा.
कशी बोलते? हा? काय बोलते? मया, मया. अरे बापरे, हे काय काय हे?
तुमचा अजून पाचगाव ना?
हा?
पाचगाव.
नाही, गोमेवाडी.
नाही पडले असेल. मन्या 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 मन्या. आमचा फोटो काढा असा आडवा इथे ह्याला ठेवायला. मगापासून रडत होती किती, आता बरोबर राहिली.
हा. पाटा पाटा.
सो आता झालाय कार्यक्रम. कार्यक्रम जाऊन घरी आता आम्ही आले सगळे आणि बसलो सगळे निवांत गप्पा मारत.
पण उन्हाळ्यात कसं झालं, केरला किती भारी माहितीये का बघायला येणे. तुला आवडतं ना मामाचं बोल.
आणि मम्मी.
हा, मग तेच, केरला किती भारी आहे फिरण्यासारखं.
कोण चालले केरलाला?
आम्ही लोक चाललोय, मित्र मित्र.
कोणाचे मित्र?
पुण्याची नाही, इकडची. पूर्ण मित्र मित्र बोलला.
चाळीतले मित्र सगळे.
इलेक्शन वाल्यांनी चिडून दिलं असेल.
मामीचं कसं आहे बघितलं का? मामीला ना चाललेत केरलाला तेव्हा बरोबर सुट्टी मिळाली आणि आता आमच्या बरोबर कधी येत नाही का?
इलेक्शन तुमचे कधी होणार आणि कधी नाही?
अठ्ठावीस एप्रिल आहे ना.
मामी सांग की
नेहमी कारण सांगतात.
मध्ये कामाला आहे मामी.
गव्हर्नमेंट जॉबवाले आहेत माणसं सगळे. वीस मे नंतर फ्री फ्री.
मग येतात वीस मे.
कुठला अनिकेत? आमच्याकडे नाही अनिकेत रेसिपीवाला.
आमच्याकडे प्रवीण भाऊजी, तुम्हाला नाही.
ओ, बनवा रेसिपी.
काय बनवू?
बाय the way, सांगायचं राहिलं की हा माझा खडूस भाऊ आहे
जायचंय, तुम्ही बसा.
आणि <laughs> मी याच्याशी बोलत पण नाही.
हा, तुम्हाला जवळ जायचंय.
<laughs> मागच्या वेळेस त्याला इंट्रोड्यूस नाही केलं, हिला पण नव्हतं केलं. ही पण छोटी बहीण आहे. दात दाखव ग. <laughs> सक्की बहीण हा, सक्की बहीण छोटी वाटते तरी का? आणि हा सक्का भाऊ पक्का वैरी, ती पण सक्की बहीण पक्की वैरी.
बोलत नाही ते दोघ जण.
काय बोलते का काय बोलते?
खरं बोलते.
खरं बोलते. सो येस, खूप दिवसानंतर लोकल प्रवास. आमची मुंबई, जीवाची मुंबई लोकल. नाहीतर काय पुण्यामध्ये काय बाईकने फिरा किंवा पी एम टी, पण मुंबई ती मुंबईच.
लाईक करणार नाहीत लोक.
काय?
लाईक करणार नाहीत लोक तुला पुण्यात.
का लाईक करणार नाही? पुण्याचे करा ना काय, पण मुंबईचे करतील.
मग एवढे नाही होणार.
मुंबईकर लाईक करा. आता चाललोय वाशीला. आता बसलेलो आम्ही जी टी बीला. आता भेटू आता पुढे. फायनली आता आम्ही बसलो आहोत, चाललोय आता पुण्याला.
मैं सुबह सात बजे जाके हावड़ा में बैठा हूँ. विजय भाई टाइम गाड़ी का मेल लेके नौ बजे निकला फिर मैं हावड़ा से.
बॅड लक <laughs> एक्सप्रेशन.
नहीं नहीं, निकल गया हूँ मैं अभी. ये क्या बोलते हैं, अकोली पहुंचा हूँ.
आता जस्ट प्रायव्हेट गाडी केली आहे. प्रायव्हेट गाडी केली म्हणजे शेअरिंग असतात सगळ्या गाड्या.
पहुंच जाऊँ अभी एक घंटे में.
सो जी टी पी वरून वाशीला आलो स्टेशनने, सॉरी, <laughs> जी टी पी वरून ट्रेनने आलो वाशीला आणि तिथून मग हायवेवरून मग गाडी पकडली.
जल्दी बताना तो मैं जल्दी निकलूंगा जल्दी.
सो आता फायनली जस्ट पोहोचलोय घरी आणि हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.